नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. खरं तर आपण पाहिलं तर मुंबई आउटलुकच्या माध्यमातून आपण मुंबईचा राजा असू दे, चिंचपोकळीचा चिंतामणी असू दे, कुंभारवाड्याचा महाराजा असू देत, या सगळ्या गणपती बाप्पांचं दर्शन आपण मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना करून दिलं. पण सध्या मी आलेली आहे आपली सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख असलेल्या dombivli शहरामध्ये आणि आज आपण भेट दिलेली आहे दत्तनगरच्या राजाला. आणि सर्वप्रथम मी मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना आपण दत्तनगरच्या राजाचे दर्शन आपण करून घेणार आहोत. आपल्यासोबत सध्या दत्तनगर बालमित्र मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र पार्टे आपल्यासोबत उपस्थित आहेत. मंडळाविषयी आपण अधिक माहिती त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे मुंबई आउटलुकमध्ये. काय सांगाल, दत्तनगर मित्र मंडळ या मंडळाची स्थापना कधीपासून झाली आणि यंदाचं कितवं वर्ष आहे?
मंडळाची स्थापना 1990 पासून झाली आहे आणि हा 35वा वर्ष आहे आता.
कोणकोणते कार्यक्रम आपण मंडळातर्फे राबवतो?
आमच्याकडे खूप कार्यक्रम असतात. वैद्यकीय कार्यक्रम जास्त असतात, डोळे तपासणी, रक्तदान शिबिर असे बरेचसे कार्यक्रम असतात आमच्याकडे.
नागरिकांचा कसा सहभाग असतो?
नागरिकांचा सहभाग चांगला असतो. आमच्याकडे स्लम थोडा एरिया असल्यामुळे आमच्याकडे नागरिकांचा सहभाग खूप चांगला असतो.
बरं, दत्तनगरचा राजा असं का नाव संबोधलं जातं?
दत्तनगरचा राजा ह्याच्यामुळे नाव पडलं की एकेकाळी आम्ही एका छोट्याशा गाळ्यामध्ये गणपती बसवायचो.
बरं.
त्या गाळ्यातून नंतर आम्ही रोडवरती आलो. असा प्रवास चालू होता. आज सभागृहात आला.
अच्छा,
सभागृहात 3 वर्ष झाल्यानंतर आता गणपती आमचा खूप मोठा असल्यामुळे त्याला आम्ही दत्तनगरचा राजा असा संबोध करतो.
संबोधलं जातं. बरं, किती फुटाची साधारण मूर्ती असते बाप्पांची?
साधारण आमच्याकडे एकच साईज असते, दगडूशेठ हलवाई गणपती, आणि ती पण 6 फुटाच्या वरती आमच्याकडे मूर्ती नसते.
स्थापना झाल्यापासून बाप्पांची तीच मूर्ती साकार.
ती एकच मूर्ती आहे आणि मूर्ती आमची चेंज होत नाही.
बरं,
फार तर मूर्तीचा फेटा चेंज होतो, वेगवेगळ्या प्रकारचं असतं. कधी खंडोबा असतं, कधी ज्योतिबा असतं, कधी आपली गणेश मूर्ती असतात. अशा प्रकारचं आमच्याकडे वेगवेगळे फेटा टाईप असतं.
कारण की आता गणपती बाप्पा आणि खरं तर माणसांचं नातं एक बाप्पासोबत एक अतूट असतं आणि आता गणपती बाप्पांचं आगमन झालंय आणि आता चाकरमानी जे आहे ते बाप्पांच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. भाविकांचा एकंदरीत मंडळाला कसा प्रतिसाद मिळतो?
खूप छान प्रतिसाद असतो आमच्याकडे. शनिवार रविवार वगैरे लोकांना सुट्टी असल्यामुळे खूप लोकं असतात. आज थोडीशी कमी गर्दी असल्यामुळे, 5व्या दिवसाची गणपती विसर्जन असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे, पण रात्री 1, 2, 4 वाजेपर्यंत लोक आमच्याकडे असतात. असं आहे की आमची दरवर्षी आमच्याकडे बाप्पा येतो. बाप्पाचं आम्ही राजमहल किंवा एखादं मंदिर असं आम्ही दाखवतो दरवर्षी. यावर्षी मंडळाचे सर्व मुलांनी आम्ही एकत्र येऊन एक प्रकृती आकारण्याचा आम्ही हे केला, मनसब केला की जेजुरी हा आपला कुलदैवत आहे महाराष्ट्राचं, तर आपण प्रति जेजुरीचं काहीतरी प्रति हे करूया प्रकृती, म्हणून हे असं आम्ही देखावा.
बरोबर.
एक आमचे मित्र आहेत अजित पाटील, ते देखावा करतात. त्यांना आम्ही बोलून घेतलं का आम्हाला असं असं करायचं आहे. त्यांनी आम्हाला प्रतिसाद केला आणि त्यांनी आम्हाला हे आता हे सर्व करून दिलेलं आहे.
बरं, याच्यामध्ये साधारण मंडळातर्फे कोणाकोणाचा हातभार लागलाय?
मंडळातर्फे आमच्याकडे मेन हातभार आमचे असते आधारस्तंभ आमचे आहेत राजेश गोवर्धन मोरे, कुराडे मामा आहेत आमचे, रमेश गुळे वगैरे, तर बरेच मंडळाचे सदस्य खूप आहेत आणि मंडळ आमचा खूप मोठा असल्यामुळे बरेच लोकांचा सदस्यांचा आमचा सहभाग असतो.
राजकीय नेते कोण भेटीसाठी येतात की नाही बाप्पाच्या दर्शनासाठी?
राजकीय नेते आजकाल आत्तापर्यंत 10 वर्ष झाली श्रीकांत शिंदे साहेब असतात, 3-4 वेळा मुख्यमंत्री पण येऊन गेलेत.
बरं बरं.
प्लस पोलीस स्टेशनचे ACP DCP येतात, कॉर्पोरेशनचे मोठे मोठे अधिकारी येतात. अशी बरीच मंडळी येते आपल्याकडे, ज्येष्ठ नागरिक वगैरे असतात आपल्याकडे गणपतीला भेट द्यायला.
मिरवणूक कशी काय पार पडते?
मिरवणूक आपली सांस्कृतिक ढोल ताशा असतात आपल्याकडे, बँजो वगैरे असा काही प्रकार नसतो.
बरं.
ढोल ताशा पारंपरिक आपले जे असतात सण, जे पूर्वी पण चालत आहे, ढोल ताशे नगारे वगैरे असे मिरवणूक असते रथावर आपली सांस्कृतिक पद्धतीने दरवर्षी तीच असते.
सांस्कृतिक पद्धतीने दरवर्षी ही पद्धत असते.
आमच्याकडे बँजो किंवा नाचत गाजत वगैरे काही नाही. आपल्या संस्कृती आपले मराठी आपले जे आहेत खेळ, ते खेळ चालतात आपले मिरवणुकीला.
सांस्कृतिक पद्धतीने चांगलं दर्शन. बरं. आज आपण भेट दिली होती दत्तनगरच्या राजाला. पुढच्या प्रवासामध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन ठिकाणासोबत आणि नवीन बाप्पासोबत. तोपर्यंत पाहत राहा Mumbai Outlook. Video journalist Umesh कंसेसह मी सोनाली पालव, Mumbai Outlook, Dombivli.